नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील मतभेद चव्हाट्यावर आले आहेत. त्यातच अजित पवार गटाचे आमदार रामराजे निंबाळकर यांनी नाराजी व्यक्त करत महायुतीतून बाहेर पडण्याचे संकेत दिले आहेत. रणजितसिंह निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्यासोबतच्या संघर्षातून रामराजे निंबाळकर यांनी हे विधान केले आहे. दरम्यान भाजपाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्या विरोधातील तक्रारीची भाजपाने दखल घ्यावी अशी मागणी रामराजेंनी यावेळी केली आहे. साताऱ्यात कार्यकर्त्यांसमोर रामराजे निंबाळकर बोलत होते. त्यावेळी ते म्हणाले की आपली काय भारतीय जनता पार्टीसोबत भांडण आहेत का? तर नाही. आपण हिंदुत्व मुसलमान करतो का? आपण गायी कापतो त्याला प्रोटेक्शन देतो का? आपली फक्त तक्रार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे सहकारी जे गल्लोगल्ली दहशत करतात त्यांच्या दहशतीला आमचा विरोध आहे. त्याला भाजपाने साथ देऊ नये एवढीच खरी आपली तक्रार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. तसेच याबाबत वरिष्ठांना सांगून बघू, तुम्ही तयारीने या, महिलांना घेऊन या, आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपवून टाकू. जरी उद्या काही फरक झाला नाही तर आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागतोय? आता अजून काय बोलायचं राहिलं का? असं सांगत रामराजे नाईक निंबाळकरांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घेण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे रामराजे निंबाळकर हे सध्या समरजितसिंह घाटगे, हर्षवर्धन पाटील यांच्या रांगेत आहेत असा प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे. दरम्यान सांगोला मतदारसंघातून शिवसेनेचे शहाजी पाटील यांना पुन्हा उमेदवारीची शक्यता असल्याने लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपात गेलेले अभिजित पाटील हे पुन्हा शरद पवारांकडे येऊ शकतात. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असलेले दीपक साळुंके हे देखील सांगोल्यातून इच्छुक आहेत. त्यामुळे ते तुतारी चिन्हावरही उभे राहू शकतात. एवढंच नाही तर सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळ्याचे भाजपा नेते मदन भोसले यांनी नुकतीच जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असलेले मकरंद पाटील यांच्या विरोधात मदन भोसले तुतारी हातात घेतील अशी चर्चा सुरू आहे. त्याशिवाय रामराजे निंबाळकर आणि दीपक चव्हाण हे महायुतीसोबत आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत अप्रत्यक्षपणे त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मदत केली असं बोलले जात आहे. त्यामुळे विधानसभेलाही त्यांनी तुतारी हातात घेतली तर आश्चर्य वाटायला नको असंही बोललं जात आहे.